सर्वांना बेस्ट ऑफ लक आजच्या सामन्यात.
सालाबादप्रमाणे आपले
आपल्या परीने पूर्ण प्रयत्न श्रीफळ फोडून आणि हा प्रथम, द्वितीय षटकामध्ये गवणूक या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज रविवार म्हणजे संडे, संडे म्हणजे फंडे, मुंबईकरांचा आवडता दिवस. दिनांक आहे 24 नोव्हेंबर 2024. आज आमच्या गावातील श्री कालेश्वरी क्रिकेट संघ मौजे अमखोल यांनी मुंबईतील ओव्हल मैदानात, चर्चगेट येथील ओव्हल मैदानात क्रिकेटचे सामने, भव्य दिव्य क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत. श्री कालेश्वरी चषक 2024 या नावाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. बघूया तर या स्पर्धेचं आयोजन आणि पुढील कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवणार आहे. शकता श्रीफळ फोडून आणि हार पूजा करून क्रिकेटच्या सामन्यांना आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. आमचे गावचे ज्येष्ठ सल्लागार श्री पांडुरंग गावणूक यांच्या हस्ते पूजेचा कार्यक्रम चालू आहे. श्रीफळ हार वाहून आता थोड्याच वेळात या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आपल्यासमोर संपूर्ण संघ आहे. संघाचे सल्लागार, कोच, प्रमुख पाहुणे, ज्येष्ठ सल्लागार श्री पांडुरंग गावणूक. सर्वांना बेस्ट ऑफ लक आजच्या सामन्यासाठी. हो हो हो, जबरदस्त मारलेले शॉट आलेले आहे आणि सामने सुरू होण्यास थोडा टाईम आहे. समोरच्या टीम आलेल्या नाही आहेत तोपर्यंत बघू शकता आपण इकडे प्रॅक्टिस चालू आहे मुलांची.
खराब गेल.
आपण पाहू शकता इथे प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा तिन्ही ट्रॉफीज आपल्याला कैलासवासी उज्ज्वल दिनेश गावणूक यांच्या स्मरणार्थ त्यांच्या वडिलांनी दिलेल्या आहेत आपल्याला, आपल्या कालेश्वरी क्रिकेट संघासाठी. ते आहे उत्कृष्ट गोलंदाजासाठी एक ट्रॉफी आहे, उत्कृष्ट फलंदाजासाठी एक ट्रॉफी आहे आणि एक ट्रॉफी आहे मालिकावीर. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या विजेतापदांसाठी इथे भव्यदिव्य अशा ट्रॉफीज आहेत. आमच्या गावचे म्हणजे श्री काळेश्वरी क्रिकेट संघाचे कप्तान महेश करण हे या स्पर्धेबद्दल तुम्हाला दोन शब्द सांगतील.
दरवर्षीप्रमाणे आपण ही स्पर्धा आयोजित करतो चर्चगेट येथील ओव्हल मैदानात. ही स्पर्धा आयोजित करताना कसं काय वाटतं तुम्हाला?
इथला सांगायचं म्हणजे ओव्हलमध्ये खेळण्याची मजा वेगळी असते. आम्ही दरवर्षी टुर्नामेंट आयोजित करतो. खूप चांगल्या प्रकारे मिळतो सर्व टीमचा. आज ग्रामस्थ खूप लवकर आले त्या सर्व सपोर्ट करण्यासाठी, त्यांचे आभार मानतो. आणि बाकी तसं तर आहेच, टुर्नामेंट एन्जॉय करा. धन्यवाद.
स्पर्धामध्ये टोटल किती संघ सहभागी झालेले आहेत?
एकूण 24 संघ खेळतील स्पर्धेमध्ये.
24 संघ.
तीन गट असतील, अ, ब, क.
ओके.
त्यातून तीन टीम सेमीला येतील आणि मग त्यातून एक टीम फायनल असेल. त्याच्याप्रमाणे आपलं शेड्यूल असेल.
तुम्ही रेग्युलर असता मैदानात. तुम्हाला आपल्या म्हणजे आपल्या देवारे मंडणगडमधील पंचक्रोशीत भागामधील कोणती टीम अशी वाटते की या सामन्याची अंतिम विजेता राहू शकते?
सध्या तरी अशी आहे की बघायला गेलं तर प्रत्येक टीम ही चांगल्याच प्रकारे त्यांचं प्रदर्शन करते. जसं बऱ्याच टीम आहेत आता आपल्या पट्ट्यामध्ये आपल्या 17-18 टीम आहेत, त्यापैकी 12-13 टीम तर बलाढ्य आहेत. त्यांच्या सांगू शकत नाही कोण जिंकेल कोण नाही.
आपल्या अंकोल अ संघाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
अंकोला संघ आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करेल जिंकण्यासाठी, म्हणजे आपली ट्रॉफी आपल्याच घरात ते आणण्याचा प्रयत्न करेल नक्की.
सहकार्य लाभलेले आपल्या देणगी रूपामध्ये त्यांच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
सर्वप्रथम आम्हाला देणगी सुरुवात जे मिळालं आहे, खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे. सर्वांचा आभार मानतो.
चला, दोन शब्द सांगितल्याबद्दल मी Dilip Gavnuk आभारी आहे.
धन्यवाद.
माझ्याबरोबर आहेत श्री काळेश्वरी cricket संघाचे कोच म्हणजे माझे लाडके बंधू जितू गावणूक, जे आपल्याला दोन शब्द सांगतील आपल्या cricket संघाबद्दल.
श्री काळेश्वरी cricket संघ सालाबादप्रमाणे आपले मदारी सामने आयोजित केले आहे. तरी 24 संघांनी ते भाग घेतले आहे. त्या आयोजकांनी सर्व सर्व उपस्थित सर्व ग्रामस्थ यांनी आम्हाला मान देऊन पूजेचं आयोजन करून पूजा ही पार पडली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या 24 संघांना कालेश्वरी cricket संघाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझी दोन शब्द इथं संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. आपण पाहू शकता टोटल 4 पिचेस आमच्या संघासाठी अलोकेट झालेले आहेत. एका दिवसात एवढे सामने होणं पॉसिबल नाही, त्याकरता 4 पिचेस घेतलेले आहेत आणि 4 पिचेसवरती वेगवेगळ्या टायमाला वेगवेगळ्या सामने चालणार आहेत इथे. आता सामना चालू होत आहे. हो, रिव्हर्स शॉट. आपण पाहू शकता इथे एकाच वेळी खूप सारे सामने चालू आहेत, त्या कारणाने खूप लक्ष देऊन इकडे cricket पाहावं लागतं, बॉलिंग करावं लागते, बॅटिंग करावं लागते, फिल्डिंग करावं लागते, नाहीतर काही दुर्घटना होण्याची शक्यता असते. इकडे कोणाचाही बॉल कोणालाही लागू शकतो. असा ग्राउंड वॉल, एकाच वेळी अनेक मॅचेस चालू आहेत इकडे.
पहिली मॅच चालू आहे. कवडोली जाकमाता संघाने विजयासाठी 32 33 धावांचं आव्हान दिलेलं आहे आमकोल अ संघाला. तर बघूया आमकोल अ संघ हा टार्गेट चेस करतो का. तीन षटकामध्ये 33 धावा बनवायच्या आहेत विजयासाठी आणि प्रसाद आडेकर आणि महेश करण मैदानात उतरलेले आहेत ओपनिंग बॅट्समॅन म्हणून. हो हो, गुड शॉट, एक रन. बघूया आमकोल असंघ या 33 धावाचं आव्हान चेस करू शकतं का? उत्कृष्ट असा गोलंदाज आहे त्यांच्यासमोर. हो हो, good good ball. One of the best bowler from Jakmata Kavdoli संघ. उत्कृष्ट असा गोलंदाजी करतोय. काय नाव आहे त्याचं? आदित्य. दोन धावा, दोन धावासाठी धावलेले आहेत आणि दोन धावा कंप्लीट केलेल्या आहेत त्याने. बॉल 5 बॉलमध्ये 5 धावा दिलेल्या आहेत आणि हा शेवटचा चेंडू घेऊन येत आहेत. ओ, good shot, one bounce to fielder आणि दोन दोन धावा चोरलेल्या आहेत. तिसऱ्या धावाचा प्रयत्न आहे पण यशस्वी होऊ शकत नाही. पहिल्या षटकामध्ये 7 धावा आलेल्या आहेत. दोन षटकामध्ये 26 धावाची गरज आहे. 13 रन, सरासरी 13 रनने हा स्कोअर चेस करायचा आहे पर ओव्हर. बघूया आमकोल असंघ या धावा चेस करण्यामध्ये यशस्वी राहतो का. पाण्याची सोय केलेली आहे मैदानामध्ये. दुसरी ओव्हर घेऊन येत आहे कवडोली संघाकडून आयुष. कवडोली संघ ना? 13च्या सरासरीने दोन ओव्हरमध्ये 26 धावा मारायच्या आहेत आमकोला संघाला. एक धाव चोरलेली आहे. दुसरा चेंडू घेऊन येत आहे आयुष. उत्कृष्ट असा टोलवलेला आहे.
गेला.
पण एका धावेवरच समाधान घ्यावं लागेल प्रसाद आडेकर यांना. चांगली बॉलिंग टाकतायत आयुष. दोन बॉलामध्ये दोन रन दिलेले आहेत फक्त. लक्ष कठीण आहे. रन रेट वाढत चाललेला आहे. बघूया तिसऱ्या बॉलामध्ये काय चमत्कार होते का.
तिसरा बॉल घेऊन आलेला आहेत आणि हा टोलवलेला आहे, चांगला टोलवलेला आहे, पण वन बाउन्स डिरेक्टली फिल्डरकडे गेलेला आहे आणि एका एका धावेवरच समाधान मानावं लागलेलं आहे. आणि दुसरी धाव मिस फिल्डिंगमुळे दुसरी धाव मिळालेली आहे आमकोला संघाला. चेंडू घेऊन येत आहेत. ओ, डॉट बॉल. उत्कृष्ट अशी गोलंदाजी चालू आहे आयुषकडून. 4 बॉलामध्ये फक्त 4 रन दिलेले आहे, ती पण एक रन मिळालेला आहे मिस फिल्डिंगमुळे. म्हणजे बघायला गेलं तर 3 बॉलमध्ये फक्त 3 रन दिलेले आहेत. पाचवा बॉल हा चांगला टोलवलेला आहे, पण फिल्डरपासून थोडा दूर. 2 धावा. तिसरी धाव पॉसिबल आहे का बघूया. 3 धावा चोरलेल्या आहेत. प्रकारे तिसरी धाव चोरताना रनआउट झालेले आहेत. प्रसाद दाडेकर दमलेले दिसत आहेत मला.
थांबला का तो?
तिसऱ्या नंबरला उतरलेले आहेत तेजस जाजदाव. बघूया काय आपल्या संघासाठी काय चमत्काराची गरज आहे इकडे, कारण रन रेट वाढलेला आहे आणि चौकार आणि षटकाराशिवाय काही गत्यंतर नाही आहे. जर हा सामना जिंकायचा असेल तर आमकोला संघाला. आणि मला वाटतं शेवटचा चेंडू घेऊन येत आहेत आयुष. महेश करांसाठी रिव्हर्स शॉट केलेला नाही तर वाईट असता. दुसरी ओव्हर संपलेली आहे. आमकोला संघाला 6 बॉलमध्ये आता 20 धावांची गरज आहे. काहीतरी चमत्काराचीच गरज आहे इकडे. चौकार षटकार, चौकार आणि षटकारांची आतिषबाजीची गरज आहे इकडे, जर हा सामना जिंकायचा असेल तर आमकोला संघाला. बघूया, स्ट्राईकवर आहेत तेजस जाधव आणि नॉन स्ट्राईकला आहेत महेश करान.
चौकात चौकात आपल्याला 22.
इम्पॉसिबल असं लक्ष आहे, पण cricket मध्ये काही सांगू शकत नाही, कधी गेम कोणाच्याही साईडने पलटू शकतो. आणि शेवटची ओव्हर घेऊन येत आहे विक्रांत कवडोली जाखमाता संघातून. 1 ओव्हर 20 धावा. पहिलाच डॉट बॉल, म्हणजे 5 बॉलामध्ये 19 धावा. पाचही बॉलमध्ये चौकार त्याची गरज आहे आमकोल संघाला. लाईव्ह कॉमेंट्री घेऊन आलेले आहेत dilipgavnuk आणि माझ्यासोबत आहेत आतिश पवार. काय आतिश, काय वाटतं तुला, पॉसिबल आहे?
आता ते काही सांगूच शकत नाही. बॉलिंग पण अशी टफ आहे आणि आमचे बॅट्समॅन पण जमलेले आहेत.
आणि दुसरा चेंडू घेऊन येत आहेत विक्रांत. हा हा चांगला टोलवलेला आहे. दोन दोन धावा घेतलेल्या आहेत.
आता जवळपास 4 चेंडूमध्ये 4 षटकारांचीच गरज आहे असं काय बोलता येईल मला. 4 चेंडू 4 षटकार असं बोलतात, नथिंग is impossible. पण काही ते वाटत नाही हा आमखोला संघ काय हा सामना जिंकू शकतोय, कारण आता जवळपास चौथा चेंडू घेऊन आलेले आहेत. व्हाईट बॉल किती पाहिजे रे आता?
16 पाहिजे ना का 15?
15.
3 बॉल ना?
3 बॉल, 3 बॉल 15 रन, म्हणजे तिन्ही बॉलमध्ये षटकारांची गरज आहे. काय तेजस जाधव आपल्या आमखोला संघासाठी काही चमत्कार करू शकतात का?
मला बॉल.
हो हो, चांगला टोलवलेला आहे, पण 2 रनावरती समाधान मानावं लागणार आहे.
13 पाहिजेत ना? एक बॉल 2 आहेत.
2 बॉल 13 रन, म्हणजे एखाद वाईट किंवा नो टाकला तर काय पॉसिबल होणार आहे. हो, डॉट बॉल आणि आमखोल संघ जवळपास हा सामना हरलेले आहेत. एक बॉलमध्ये 13 धावा, एक चेंडू 13 धावा. व्हाईट बॉल, एक चेंडू 12 धावा, म्हणजे एक नो बॉल आणि 2 षटकार. एक नो बॉल आणि 2 षटकार. बघूया व्हाईट बॉलमुळे काहीतरी आशा आलेल्या आहेत, पण बघूया शेवटचा चेंडू. ओ, 1 रन. आणि अशा प्रकारे पहिला सामना कवडोली जाकमाता संघ विजयी झालेले आहेत, आमकोल अ संघ हरलेले आहे. आणि ते पहिला सामना संपलेला आहे, आमकोल अ वर्सेस कवडोली जाकमाता, आणि कवडोली जाकमाता संघ विजयी झालेला आहे. या पहिल्या सामन्यामध्ये विजयासाठी 33 धावांचा टार्गेट ठेवलेला आमकोला संघासमोर, परंतु आमकोला संघ अपयशी राहिलेला आहे हा टार्गेट चेस करण्यामागे. विजय संघाचे अभिनंदन करतो मी Dilip Gavnuk, आणि पुढील फेरीसाठी त्यांना बेस्ट ऑफ लक.